हॅलो, स्वयंसेवकांना विनंती आहे.
भरत पाटील चिखलीकर, त्याचप्रमाणे मनोहर पाटील वडजे, बाबाराव पाटील वडजे, शेषराव पाटील वडजे, पंढरी पाटील वडजे, विश्वनाथ पाटील वडजे. या रसाळी स्नेहभोजन कार्यक्रमाच्या निमित्ताने शामराव पाटील वाडेकर,
कैलासी राणा शिवचंद्र मोळी, फलवेंद्र माता मुकुटी जळाळी, कारणे शिल्लू महादेव.
शामराव पाटील वाडेकर जंगमवाडीचे सरपंच आहेत, तेही या रसाळी स्नेहभोजन कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आहेत. व्यंकटराव भुजंगराव पाटील माने पिंपळगाव, गोविंद मेघा राठोड बाचोटी तांडा, दिगंबर धारबा आडे आणि संजय बालाजी चव्हाण हे या रसाळी स्नेहभोजन कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहेत.
इकडे मोठे पापड नाही याला ना पापड कुर्ली पापड आले राजू, कुर्ली पापडा कुर्ली पापड.
त्यांचंही धोंडगे साहेब, त्याचप्रमाणे नांदेड जिल्हा परिषदचे माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष सन्माननीय आदरणीय दिलीपदादा धोंडगे साहेब आणि त्यांच्या परिवाराच्या वतीने तुम्हा सगळ्यांचं आंब्यातील गोडव्यापेक्षा आपण सगळेजण या ठिकाणी गोड आहात.
हॅलो, कडीचं येऊ द्या.
हे या रसाळी स्नेहभोजन कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहेत, त्यांचं स्वागत आहे. गणपत अमृता पाटील ग्रामपंचायत सदस्य पांगरा शीर्ष सर, तिथं गेट गेटला जाऊ द्या. माणिक भागानगरे नंदनवन रावसाहेब, सर्व इलेक्ट्रॉनिक मीडियाचे पत्रकार, सर्व फोटोग्राफरच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. Welcome. Sanjay Patil Kadam, Mali Patil Chikhlikar स्नेहभोजन कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आहेत, त्यांचंही मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे.
किती वर्षापासून हा उपक्रम राबवला?
एकोणीसशे पंच्याऐंशीपासून हा रसाळीचा आमचा कौटुंबिक कार्यक्रम असतो आणि व्यापक प्रमाणात असतो. जवळपास कंधार आणि लोहा क्षेत्रातील जी काही आमचे कार्यकर्ते, पाहुणे, मित्र, तीनशे चारशे गावातले जी काही सहकारी मित्र आहेत या सगळ्यांना बोलावून आम्ही हा रसाळीचा कार्यक्रम कौटुंबिक करतो. विशेषतः बाचोटी हे गाव आंब्यासाठी अनेक वर्षापासून, शेकडो वर्षापासून मशहूर आहे.
निजामकालीन काळामध्ये या गावाला आंब्यासाठी पहिलं पारितोषिक मिळालं होतं. ही या भागातली जमीन आंब्या पिकासाठी चांगली आहे, पोषक आहे आणि आमच्याकडे आमच्या कुटुंबामध्ये जवळपास शंभर एकर केशर आंब्याची ही सोळा सतरा वर्षापासूनची जुनी बाग आहे आणि जुनी जुन्याही खूप मोठी बाग आहे. ते आंब्याला मशहूर असल्यामुळं वडिलोपार्जित एक आमची पद्धत होती की पाहुण्या रावळ्यांना बोलवून पुरणपोळी रसाळीचं जेवण घालायचं आणि तीच तीच परंपरा आमच्या कुटुंबाने आजपर्यंत कायम ठेवलेली आहे. आणि त्या अनुषंगाने मग भेटीगाठी सगळे आमचे सहकारी, राजकीय कार्यकर्ते, सर्व मित्र आणि आमचे कार्यकर्ते, आमचे सहकारी सगळे चळवळीतलेही मित्र सगळे या निमित्ताने एकत्र येतात. सहसा पेरणीच्या आधी एक ते सात जूनच्या दरम्यान हा रसाळीचा कार्यक्रम आम्ही आयोजित केलेला असतो. आणि यानंतर आमचे सगळी कार्यकर्ते किंवा सहकारी मित्र हे शेतीशी संबंधित असल्यामुळे आता इथून पुढे सगळे शेतीचे पेरणी टुपणीची कामं लागतात आणि ते कामाला महिना दोन महिने कामाला गुंततात. बऱ्याच वेळेला रसाळीच्या निमित्तानं राजकीय इव्हेंट बी अनेक वेळेला झाला, पण यावेळी आमच्या कुटुंबानं ठरवलं की यावेळी अगदी कौटुंबिकच हा कार्यक्रम असला पाहिजे. बाकी तुम्हाला काही राजकीय भूमिका वगैरे तुमचं काय असेल तर नंतर कार्यक्रम तुम्ही आयोजित करू शकता, पण आज मात्र रसाळीचंच निमित्त करून हा कार्यक्रम, तर सर्वसाधारण या क्षेत्रातले हजारो कार्यकर्ते आमचे या दिवसभरात कार्यक्रमाला येतात आणि शुभेच्छा देतात.
सर, काही दिवसावरच विधानसभा येऊन ठेपलेली आहे, काय तयारी आहे आणि काय सांगाल?
बी आर एसची काय भूमिका राहील? बी आर एसची काय तयारी आहे?
मी राजकीय नका म्हणून लागतो ना, नाही काही नाही.
नाही नाही नाही.
या पुढल्या आठवड्यात आमची पक्षाच्या प्रमुखासोबत चर्चा आहे आणि Maharashtra च्या विधानसभा यांची सगळी रणनीती आम्ही तय करू, ठरवू आणि या महिन्याच्या शेवटपर्यंत राज्याच्या विधानसभा आम्ही लढवण्याचं जे धोरण आहे Maharashtra तले सगळे आमचे कार्यकर्ते एकत्रित मेळावा घेऊन आम्ही जाहीर करू.
प्लॅन बी आहे का काही की रा- याच्यामध्ये बी आर एस बी आर एसला जास्त मतदान पडलं नाही, लोकांनी नाकारलं आहे, तर दुसरा काय प्लॅन बी आहे?
प्लॅन बी नाही, ए नाही, नाही नाही तिक तिकडं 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 असेल, तिकडं नाकारलेलं असेल त्या पक्षाच्या नेत्याचं आणि पक्षाचं काम चांगलं आहे. पक्षाच्या नेत्याने जर Maharashtra मध्ये विधानसभा लढवायची भूमिका सार्वत्रिक घेतली तर आम्ही चांगले म्हणजे अगदी जोरशोरशी त्या निवडणुका लढू आणि Maharashtra मध्ये त्या विचाराला, त्यांच्या कार्याला मान्यता आहे.
पुन्हा घर वापसीची चर्चा काही ठिकाणी होत आहे, काय वाटतं तुम्हाला?
लोकांना चर्चा काही होत असतात, पण काही असेल तरी आमचा पक्ष चांगला आहे. हां, फक्त एक आहे की जे पक्षाचे सुप्रीमो काय भूमिका घेतात त्याच्यावर Maharashtra ची उद्याची रणनीती अवलंबून आहे.
म्हणजे बी आर एसमध्येच राहणार.
पक्षाची रणनीती उद्या आठवड्यात काय ठरेल Maharashtra च्या विधानसभा निवडणुकीच्या दृष्टीने आम्ही तुम्हाला कळवू.
आत्ताच लोकसभेच्या निकाल हाती लागले आहेत. Maharashtra चं राजकारणचे समीकरण बदललेत, काय वाटते आपल्याला?
काही समीकरण नाही, लोकांच्या मनात होतं, लोकांनी मनासारखं केलं आहे आणि विधानसभेतही तेच होणार आहे. तुम्ही त्याचा आता हे आमचा घरगुती कार्यक्रम आहे, त्याला राजकीय वळण देऊ नका.